नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. company Account आपलं सुरू आहे आणि त्यामधलं अत्यंत महत्त्वाचं लेक्चर सुरू आहे ॲब्सॉर्प्शनवरचं. त्यावरचं एक्झाम्पल आहे, व्यवस्थित लिहून घ्या. त्यानंतर समजून घ्या कशा पद्धतीनं हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. बघा, आता हा प्रश्न दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या प्रश्नामध्ये दोन कंपन्या दिलेल्या आहेत. ॲब्सॉर्प्शन म्हणजे दोन पैकी एक कंपनी विकत घेणार आणि एक त्याच्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून ते पुढे चालणार. ठीक आहे. एक कंपनी आहे एक्स आणि वाय कंपनी लिमिटेड आहे. एक्स आणि वाय कंपनी लिमिटेड, त्याची माहिती दिलेली आहे. म्हणजे हे जास्त वाचायचंही काम नाही, फक्त ॲग्री कोण करतंय, कोण घेते ते बघा. एक्स कंपनी ॲग्री म्हणजे एक्स कंपनी ॲग्री म्हणजे ही ही तयार आहे. X company agree to absorb Y company limited, म्हणजे एक्स कंपनी लिमिटेड वायला ऑब्झर्व करणार आहे. म्हणजे एक्स कंपनी लिमिटेड ही कंटिन्यू सुरू राहणार आहे. ऑब्झर्व कोणाला करणार आहे? तर वाय कंपनी लिमिटेडला खाऊन टाकणार आहे किंवा घेऊन टाकणार आहे. ठीक आहे. त्याची सगळी संपत्ती, परचेस कन्सिडरेशन त्याला पैसे देऊन विकत घेणार आहे. ठीक आहे. On that condition it will take over the all asset of Y company, म्हणजे वाय कंपनीचे असेट सगळे घेणार आहेत, including cash at book except debtors which will be taken over at rupees thirty nine thousand six hundred. हा जो डेटर्स आहे कोणाचा? वाय कंपनी लिमिटेडचा. किती आहे तो? बहात्तर हजार आहे. तो बहात्तर हजार द्यायला तयार नाहीये एक्स कंपनीवाला. तर तो काय म्हणतोय, मी फक्त एकोणचाळीस हजार सहाशेच देईन. त्या असेट बद्दल बोलतोय. ठीक आहे. म्हणजे बाकीचे असेट सोडून ती रक्कम चेंज होणार. पुढे ते म्हणते, purchase consideration is to be satisfy the issue of shares of rupees ten each fully paid. म्हणजे जे परचेस कन्सिडरेशन तुमचं निघणार आहे ते दहा शेअर, प्रति शेअर दहा रुपये प्रमाणे आहे. म्हणजे परचेस कन्सिडरेशन फॉर एक्झाम्पल मध्ये एक लाख निघेल तर त्याला भागीला दहा, म्हणजे सरळ सरळ दहा हजार तुमचे काय निघेल, शेअर निघतील, issue share paid up capital मधले. At a market price of rupees fifteen per share, पंधरा रुपये फिफ्टीन पर शेअर प्रमाणे मार्केट प्राइस त्याची आहे. म्हणजे इथे येते प्रीमियमची भानगड, ते तुम्हाला सांगतो. आणि नंतर त्यांनी सांगितलं, calculate the purchase consideration payable to Y company limited and prepare the balance sheet of X company limited after absorption of the Y company. Y कंपनीला विकत घेतल्यानंतर किंवा त्याचं विलिनीकरण झाल्यानंतर त्याची नवीन बॅलन्स शीट काय असेल एक्स कंपनीची, असं त्यांचं म्हणणं आहे. मग सगळ्यात पहिलं आपण काढणार परचेस कन्सिडरेशन. इथे कॅल्क्युलेट परचेस कन्सिडरेशन. मग याच्यामध्ये घेतो आपण असेट टेकन ओव्हर.
मग असेटमध्ये काय काय दिलंय तुम्हाला? पहिलं पद दिलंय तुम्हाला प्लांट. किती आहे बघा वाय कंपनीचं, नाही तर एक्स घेऊन टाकसाल सगळा धिंगाणा आहे की नाही. पंचवीस हजार दोनशे. त्याच्यानंतर म्हणते ते डेटर्स. डेटर्स किती आहे बघा वाय कंपनीचं बहात्तर. पण त्यांनी काय म्हटलं, आम्ही फक्त एकोणचाळीस हजार सहाशेच देऊ. ठीक आहे, काही अडचण नाही, आम्हाला मान्य. त्यानंतर आहे तुमची बँक, इथं घेऊ बँक. बँक किती आहे अठ्ठेचाळीस हजार नऊशे साठ. मग यांची टोटल म्हणजेच टोटल असेट्स ए, मग किती टोटल येते सांगा? एक लाख तीन हजार सातशे साठ. किती येते?
एक लाख तेरा हजार सातशे साठ.
एक लाख तेरा हजार सातशे साठ. एवढी बेरीज येते या तीन असेटची. मग यामधून आपण मायनस काय करतो? लॅबिलिटीज. मग आता लॅबिलिटीची पदं कोणकोणती आहेत अप्रोप्रिएशन मध्ये बघा. परचेस कन्सिडरेशन काढत असताना तुमचं बिल्स पेबल असेल, क्रेडिटर्स असेल, याच्यासोबत बँक ओव्हरड्राफ्ट किंवा बँकेचं लोन, ही गोष्ट लक्षात ठेवायची की ते याच्यातून वजा होते. का वजा होते? तर इथं बँक शिल्लक दाखवलेली आहे म्हणून. जर इथं बँक शब्द नसेल तर बँक ओडी इथून येणार नाही. ठीक आहे. जर एक्झाम्पल मध्ये असेट साईडला बँक नावाचं पद दिलेलं असेल आणि इकडे बँक ओडी नावाचं पद दिलेलं असेल, बँक ओव्हरड्राफ्ट, तर ह्या बँकेतून हे पद वजा होते, म्हणजे करंट लायबिलिटीज मधून ते वजा होते. ठीक आहे. आणि जर इकडे बँक दिली नसती तर फक्त क्रेडिटर्स आपण घेतलं असतं. ठीक आहे. मग लायबिलिटीज मध्ये पहिलंच पद येते तुमचं बँक ओडी. बँक ओडी म्हणजे बँक ओव्हरड्राफ्ट. ठीक आहे. किती हजार आहे ते? बारा हजार. अधिक क्रेडिटर्स, सॉरी हा बरोबर आहे, क्रेडिटर्स. क्रेडिटर्स किती आहे? पस्तीस हजार सातशे साठ. यांची बेरीज म्हणजे सरळ सरळ टोटल लायबिलिटीज, त्याला नाव देतो बी. किती आहे दोघांची बेरीज? हा सत्तेचाळीस हजार सातशे साठ. मग इथं तुमचं परचेस कन्सिडरेशन, परचेस कन्सिडरेशन किती येतो सांगा? परचेस प्राइस किंवा purchase consideration, purchase consideration A minus B सहासष्ट हजार हा तुमचा काय निघतो? पीसी, परचेस कन्सिडरेशन. ठीक आहे. आता हे पेबल कोणाला आहे? Purchase consideration payable to Y company limited. मग यांनी काय म्हटलं इथं? Calculate the purchase consideration payable to. मग इथं लिहायचं purchase consideration नाही लिहिलं तरी चालते. Purchase consideration payable to Y company limited is rupees sixty six thousand, sixty six thousand only. सहासष्ट हजार पेबल आहे. कोण करणार ते? By X company limited. हे झालं पहिलं पार्ट. आठ मार्काचं एक्झाम्पल, चार मार्काचं आहे किंवा चार मार्काचं सुद्धा तुम्हाला परचेस कन्सिडरेशन आलं तर या फॉर्मॅटमध्ये आपण लघुत्तरी बघितलं. ठीक आहे. आता राहिलंय आपलं बॅलन्स शीट. कोणाची बॅलन्स शीट बघतोय आपण आता बघा. बॅलन्स शीट कोणाची? पहिले त्याचं नाव लिहू, X company limited. Balance sheet, balance sheet दहा ओळीसाठी, जास्त मोठी आखणी नाही लागणार याला. लायबिलिटीज रुपीज रुपीज, इकडे येणार तुमचं असेट रुपीज रुपीज. पहिले जे काही तुमचे असेट आहे ती असेट पहिले इकडे घेऊन टाकायची. बघा प्लॅन्ट एक्स कंपनीचं किती होतं प्लॅन्ट? छत्तीस हजार आणि वाय कंपनीचं किती घेतलं त्यांनी? पंचवीस. या दोघांची बेरीज छत्तीस प्लस पंचवीस एकसष्ट हजार दोनशे झालं. त्यानंतर आहे डेटर्स. बघा डेटर्स घेऊ त्यानंतर नंबर दोन ला डेटर्स आहे ए कंपनीचं साठ हजार शंभर प्लस आपण किती मध्ये ते घेतलं दुसरं जे तुम्हाला बॅलन्स शीट मध्ये दाखवते बहात्तर हजार, पण आपण ते बहात्तर मध्ये घेतलं का नाही, आपण किती मध्ये घेतलं ते एकोणचाळीस सहाशे मध्ये घेतलं. हे इथं एकोणचाळीस हजार सहाशे, त्या दोघांची बेरीज साठ शंभर प्लस एकोणचाळीस सहाशे हा नव्याण्णव हजार सातशे. त्यानंतर येते आपलं बँक. ए कंपनीचं पंच्याहत्तर पाचशे होतं आणि बीचं किती आहे अठ्ठेचाळीस हजार नऊशे. हम्म तर त्याच्यातून मुद्दा असा आहे, आता इथं आपण स्टार मारलेला आहे का, त्याच्यावर बँक ओव्हरड्राफ्टचा आपण इथं मायनस केलं कुठं, इथं परचेस कन्सिडरेशन मध्ये, म्हणून या सेकंड कंपनी मधून ते जे दहा हजार बारा हजार आहे ते पण वजा होतील. म्हणजे पंच्याहत्तर हजार इथं लिहितो मी कंसामध्ये पंच्याहत्तर हजार पाचशे प्लस अठ्ठेचाळीस हजार नऊशे साठ मधून तिकडचे ओडीचे बारा हजार वजा करायचे, किती शिल्लक राहतात सांगा?
हा नाही ना, नाही ना, हे अठ्ठेचाळीस नऊशे साठ मधून बारा हजार वजा कर, छत्तीस हजार नऊशे साठ. हा, मग आता या दोघांची बेरीज सांगितली. आता यांची बेरीज किती येते? एक लाख बारा हजार चारशे साठ एवढी बेरीज येते. मग राहिलं लॅबिलिटीज. लॅबिलिटीजला कोणतं पद घेतलंय त्यांनी? पेड अप कॅपिटल. ठीक आहे, मग घेऊ आपण त्याचं जसंच तसं पेड अप कॅपिटल. पहिल्या कंपनीचं किती होतं आपल्याला त्यांनी सांगितलं, किती होतं पहिल्या कंपनीचं? एक्स कंपनी लिमिटेड. त्याचं किती होतं? एक्स कंपनी लिहिल्यापेक्षा ते दोन्ही सोबतच आहे. ठीक आहे, पहिलं किती होतं ते सांगा. पहिलं पेड अप कॅपिटल एक लाख हा वीस हजार अधिक दुसऱ्या कंपनीचं किती काढलं आपण परचेस कन्सिडरेशन? सहासष्ट हजार. पण त्याची किंमत किती म्हणते ते? पंधरा रुपये प्रमाणे ते आहे. म्हणजे सहासष्ट हजार भागिले पंधरा करा, किती आन्सर येते सांगा. सहासष्ट हजार भागिले पंधरा, चार हजार चारशे. हे तुमचं शेअर प्रीमियम आलं. सहासष्ट हजार तुमचं परचेस कन्सिडरेशन. ठीक आहे, किती आला? चार हजार चारशे. हेच तुमचं शेअर प्रीमियम आहे पाच रुपये प्रमाणे. मग चार हजार चारशे गुणिले दहा रुपये प्रमाणे ते म्हणते market price fully paid up, म्हणजे सरळ सरळ चौवेचाळीसशे गुणिले जर तुम्ही दहा केले किती येतात? चौवेचाळीस. मग या दोघांची बेरीज किती येते? एक लाख चौसष्ट हजार. बस एक लाख चौसष्ट हजार. मग त्यानंतर येते प्रीमियम. किती शेअर प्रीमियम आहे? शेअर प्रीमियम किती रुपये प्रमाणे? पंधरा रुपये प्रमाणे होतं ते, पण पंधरा पैकी दहा इथं घेतले इंटूला, मग उरले किती? फक्त पाच. गुणिला किती? चौवेचाळीसशे शेअर्स. मग पाच गुणिले चौवेचाळीसशे बावीस हजार. त्यानंतर काय राहिलं इकडचं? तर ओडी आपण इकडं घेतलं, ओडी इथं घ्यायचं काम नाही कारण हे वाय कंपनीचं होतं, हे बी संपलं, हेही संपलं, हे सगळे गेले. आता राहिलं पी एल अकाउंट. हे पी एल हे जसंच तसं येईल, ह्याला सोडायचं नाही कारण कोणत्या कंपनीचं? एक्स कंपनीचं पी एल घ्यावं लागेल. म्हणून या ठिकाणी तुमचं पी एल अकाउंट ए कंपनीचं किती आहे? पंधरा हजार सहाशे. या कंपनीचं येणार नाही. त्यानंतर आहे क्रेडिटर्स. तर क्रेडिटर दोन्ही कंपनीचे येतील. क्रेडिटर्स ए कंपनीचं किती होतं? तर छत्तीस हजार, बीचं किती? पस्तीस. या दोघांची बेरीज किती येते? हा एकाहत्तर हजार सातशे साठ. आणि तुमचं एक्झाम्पल झालं. याले करा क्लोज. बॅलन्स शीट जुळली तर तुमचं बरोबर, नाही तर तुमचं उदाहरण हुकलं. तुम्हाला फक्त या शेअर प्रीमियम मध्ये अडचण येते जर असं एक्झाम्पल आलं तर, बाकी तुम्हाला काही अडचण येणार नाही. दोन लाख दोन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे साठ, दोन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे साठ दोन्ही साईडला येते का पहा, येते. म्हणजे ह्या पद्धतीनं ते सॉल्व्ह करावं लागते. आणि जर ओडी घेतला नाही, आता इथं बँक होतं म्हणून हे ओडी घ्यावं लागलं, इथं बँक आहे म्हणून ओडी घ्यावं लागलं. इतकं सोपं एक्झाम्पल आहे, फक्त त्याला डिस्ट्रीब्यूट करावं लागतं, फोडावं लागते त्याला. आता यांनी काय सांगितलं की बाबा वाय कंपनीचं जे बहात्तर हजार डेटर्स आहे ते काय आम्ही घेणार नाही, त्याच्या बदल्यात आम्ही किती देणार, फक्त एकोणचाळीस हजार सहाशे, म्हणजे याच्या ठिकाणी एकोणचाळीस सहाशे झालं. ठीक आहे. इकडं त्यांनी म्हटलं की बँक ओडी आहे बारा हजार, कोणत्या कंपनीचं, वाय कंपनीचं, मग ते कशातून कमी होते, बँक ओडी फक्त बॅलन्स बँकेतून कमी होते, cash in hand cash at bank जर असेल तरच ते वजा होईल, आणि इकडं जर ते बँक बॅलन्स ओडी नसेल तर ते वजा होणार नाही. म्हणजे उलट आपल्याला सोपं, ताण घ्यायचं काम नाही. पण बँक ओडी जर असेल, cash in hand cash at bank असेल तर इकडचं हे बँक ओडी वजा होईल. मग हे वजा झालं म्हणजे कशातून कमी झालं, बँकेतून तेवढी रक्कम कमी झाली कॅशमधून, म्हणून या कॅशमधून अठ्ठेचाळीस मधून बारा वजा केले, म्हणून तिकडे किती आले ते एकोणचाळीस, छत्तीस हजार नऊशे साठ. आणि बाकीचे पद आहेच तुमचं. कॅपिटल पहिल्या कंपनीचं किती होतं, एक लाख वीस हजार, नवीन कंपनीचं टोटल किती आलं सहासष्ट. आता तुमच्या लक्षात नाही राहिलं असतं ते समजा, तरी तुम्ही घेऊन टाकलं असतं डायरेक्ट, तरी बरोबर आलं असतं. नवीन पेडअप कॅपिटल, फक्त मार्क एक दोन कमी पडले असते. परचेस कन्सिडरेशन आम्हाला काही लक्षात नाही आलं, परचेस कन्सिडरेशन हे चौवेचाळीस प्लस बावीस सहासष्ट, बॅलन्स बरोबर. याचं पी एलचं बिचारायला पंधरा सहाशे घ्यावं लागले असते, त्याचं क्रेडिटर आणि याचं क्रेडिटर एकाहत्तर सातशे साठ. आणि नाहीच जमलं समजा तर अर्धे पद इकडं आणि अर्धे इकडं जरी लिहिले आणि परचेस कन्सिडरेशन सोडवलं तरी याला सहा मार्क मिळतात ना, बस झाले. थेरीपेक्षा बरं आहेत ना. थेरी किती लिहिला तर किती मार्क पडत थेरीमध्ये, किती पडतील, आठ मार्काचं थेरी लिहिलं, आठ पैकी जास्तीत जास्त मी म्हणतो चार मार्क देऊ शकता, चार वरती एकही मार्क भेटत नाही, चार पैकी एकही मार्क भेटत नाही. आपण परचेस कन्सिडरेशन जरी सोडलं, परचेस कन्सिडरेशन जरी सोडलं, अर्धे मार्क भेटले ना, आणि बॅलन्स शीट तयार केली, चुकली अर्धे मार्क भेटले, चुकू तर द्यायची नाही, जर चुकली बी तर अर्धे मार्क आले, आहे की नाही.
संपला विषय. पण शंभर टक्के आलं पाहिजे बरोबर. आपण चुकायसाठी शिकून नाही राहिलो, फक्त गेस सांगू राहिलो पेपरमध्ये, कारण हा सगळ्यात खतरनाक एक्झाम्पल आहे ऑब्झर्वेशन. याला अख्ख्या विद्यापीठामध्ये कोणतं टीचर शिकवत नाही, कारण हे टीचरलाच ऑलरेडी पहिले समजत नाही की काय शिकवावं विद्यार्थ्यांना, कारण प्रत्येक स्टेपमध्ये क्लायमॅक्स आहे. आता इथं ओडी आलं, इथं ओडी नाही आलं तर दुसरं येते. परत डिबेंचरवरचं एक्झाम्पल येते, परत डिबेंचरचं प्रीमियमचं एक्झाम्पल येते. म्हणजे जितकं अंदर गेलं तितकं एक्झाम्पल हे पुढे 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 जाते. नेट असेटवरचं ते पर युनिट पर शेअर काढा, ते सकाळी घेतलेलं, तसे प्रश्न विचारलेले जवळपास. आपण त्याच्यावर फोकस करणार सगळ्यात शेवटी. याच्यात काय अडचण अक्षी? हे जर नाही समजलं सरळ सहासष्ट हजार ते परचेस कन्सिडरेशन टाकून द्यायचं. ठीक आहे. बरं, जे विद्यार्थी लाईव्ह आहे तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.